नुकताच चीनच्या संशोधकांनी एक असा ग्लू शोधून काढलाय जो तुटलेलं हाड फक्त तीन मिनिटात जोडू शकतो. आश्चर्य वाटतंय ना? पण काय हे संशोधन ते सांगतो. बोन टू नावाचा एक ग्लू चीनच्या संशोधकांनी बनवला असून तो शरीरातलं तुटलेलं कुठलंही हाड फक्त तीन मिनिटात प्रभावीपणे जोडू शकतो असा दावा त्यांनी केलाय. अनेकांना माहितीच असेल, जर हाड तुटलं तर सध्याच्या ऑपरेशनमध्ये हाड जोडण्यासाठी मेटल प्लेट, स्क्रू किंवा रॉड्सचा वापर केला जातो आणि ते हाड जोडलं की एखाद दोन वर्षानंतर परत प्लेट, स्क्रू किंवा रॉड काढण्यासाठी दुसरं ऑपरेशन करावं लागतं. पण हा बोन टू ग्लून बायोसेफ असल्याने तो फक्त सहा महिन्याच्या आतच शरीरात नैसर्गिकरित्या विरघळतो, ज्यामुळे मेटल इम्प्लांट्स प्रमाणे दुसरं ऑपरेशन करण्याची गरज नाही. त्यामुळे रुग्णाचा खर्च आणि त्रास दोन्ही कमी होतो असं संशोधकांनी म्हटलंय. साधारणतः दीडशे रुग्णांवर याचा यशस्वी प्रयोग झाल्यानंतर चीनने माध्यमांसमोर हे आपलं नवीन संशोधन सादर केलंय. संशोधकांनी म्हटल्याप्रमाणे खरंच हा ग्लू इतका इफेक्टिव्ह असेल तर भविष्यात बोन फ्रॅक्चर झालेल्या रुग्णांसाठी, विशेषतः वृद्ध किंवा लहान मुलांच्या केसेसमध्ये तो वेदनारहित उपचारांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.